नमस्कार, मी शामराव मोकाशी, अध्यक्ष राजाराम बापू पाटील. आणि आता परिवहन विभागात जर आपण ऑनलाईनला लायसन शिकाऊ परवाना जर काढायचं म्हणलं तर गुरु लोकच स्वतः ते परवाना काढून 1001 रुपये घेत होते आणि RTO अधिकारीसुद्धा RTOमध्ये न टेस्ट घेता पैसे खाऊनच शिकावा परवाना देत होते. ठराविक लोकच ऑनलाईननं हे परवाना काढायचे. आता मोठ्या पद्धतीने हे परवाने निघत आहेत, परंतु हे परवाने कोण काढतायत शिकाऊ परवाने हे तर गुरु लोक आता हे परवाने काढून देत आहेत. लगेच कच्चं लायसन, लगेच पुन्हा पक्कं, एक महिन्याच्या आत सगळं गुरुच हे ऑपरेट करत होते आणि गुरुच परीक्षा द्यायचे, गुरुच 2 मिनटात काढून द्यायचे, झालं झालं तुझं लायसन, OTP सांग. परंतु आता मात्र शिकाऊ परवाना काढताना त्या अर्जदाराचं कमीत कमी 10 सेकंदापर्यंत त्याच्यात चित्र, हसऱ्या चेहऱ्याचं चित्र आलं पाहिजे, म्हणजे त्याचे हावभाव ते परीक्षा सोडवताना दिले पाहिजे. त्याच्यामुळं आता संगणकाला आता तुम्हाला कॅमेरा लावावा लागणार आहे किंवा मोबाईलचा कॅमेरा तुमच्या हसऱ्या चेहऱ्याचा तुम्ही स्वतः मोबाईल आपला चालू करून कॅमेऱ्यात हसऱ्या चेहऱ्यानं तुम्हाला ते जर लायसन काढलं शिकाऊ परवाना तरच तुम्हाला ग्राह्य धरणार आहे. परंतु आता गुरु लोकांची अशी गडबड होणार आहे, गुरु लोकांनी हे बसूनच तिथं काढल्यामुळं तेच काढतात असं काही नाही, आणि मग ते त्यांची पक्की लायसन करताना त्यांना मोठी अडचण होणार आहे. प्रत्येकानं हे लक्षात ठेवा की कॅमेऱ्यात तुमचा स्वतः चेहरा दिसला पाहिजे, हसरा चेहरा संगणकावरती, तरच तिथं ते ॲडजस्ट होणार आहे, तरच तुम्हाला ते पुढं पक्कं लायसन मिळेल, अन्यथा गुरुनं दिलेलं लायसन तुम्हाला फेल होईल. त्याच्यामुळं तुम्हाला 10 सेकंदापर्यंत तरी तुमचा हसरा चेहरा तिथं दिसला पाहिजे, तुमच्या चेहऱ्याचा हावभाव दिसला पाहिजे. म्हणजे तुम्ही जर शिकाऊ परवाना काढायचं म्हटलं तर तुमच्या संगणकाचा कॅमेरा चालू करून तुम्हाला तो काढावा लागेल किंवा मोबाईलवरनं काढत असतील तर मोबाईलचा तुमचा कॅमेरा चालू करावा लागेल, तरच ते चित्र तुम्हाला हसऱ्या चेहऱ्याचं डायरेक्ट तिकडं ऑनलाईनला जाईल, फेसलेस सेवेला जाईल. हे मात्र प्रत्येकानं लक्षात घ्या, कारण आता जे काय गुरु लोक करतील आणि लायसन असे काढून देतील तर त्यांची पक्की लायसन करताना ते संगणकाला जुडणार नाहीत. ही परिवहन विभागात आता मोठा एक बदल होतो आहे. आणि कारण असा बनावटच हे लायसन निघतात शिकाऊ परवाने, कोण तिथं बसतच नाही, गुरुच काढतोय ते लायसन 5 मिनिटात अगदी. प्रश्न तो सोडवतोय, तो जोडलो म्हणतोय, झालं म्हणतोय, साहेबाच्या समोर नुसतं उभं करायचं आणि झोल झपाटा चक्कर चालवून हे काम होत होतं. त्याच्यामुळं आता प्रत्यक्ष तुम्हाला घरातून परवाना काढायचं, शिकाऊ परवाना, आता सगळी लोकं गुरुच काढतात, गुरूंच्या ऑफिस आहेत जागोजाग, अगदी 2 मिनटात ऑनलाईन करणारे तिथं आहेत, फटाफट काढून देतात. हां, झालं झालं, हो गया, OTP बोलो. त्याला काय कुठले 15 प्रश्न आहेत आणि काय केलं हे त्यालाच माहीत नाही. आपण गाडी चालवतोय का लायसन हे काय भानगड आहे हे त्यालाच माहिती नाही. अन्यथा तुम्हाला मग अधिकाऱ्याच्या समोर बसून RTOलाच ते काढावं लागेल, हे मात्र आता प्रत्येकानं लक्षात ठेवायला पाहिजे. नाहीतर तुम्हाला पुढं ती पक्कं लायसन करताना ऑनलाईनला जुडणार नाही. तुमचा हसरा चेहरा आला पाहिजे. हे आधार OTPनं काम चालतं आणि जो आधारचा फोटो आहे तोच तुमचा तिथे येत असतो. परंतु आता नवीन तंत्रज्ञानात बदल लवकरच होतो आहे. आणखीन तुमचा हसरा चेहरा 10 सेकंदाचा तरी तिथं दिसला पाहिजे तुमचं परीक्षा देतेवेळी. म्हणजे न संगणकावरती बसता किंवा न आपल्या मोबाईल न काढता अशीच ही पेपरलेस फेसलेस सेवेनं ही लायसन काढून दिली जात होती. परंतु आता चुकी करू नका. जर तुम्ही संगणकावरून घरी काढत असशीला तर कॅमेरा चालू करा आणि RTOमध्ये सुद्धा तुम्हाला कॅमेऱ्याच्या समोरच बसावं लागणार आहे आणि तुम्हाला परीक्षा द्यावी लागेल. पण गुरु लोकांनी जर तशी लायसन काढली तर तुमची लायसनसुद्धा फसतील, हे मात्र विसरू नका. हा एक मोठा बदल झालेलाच आहे आणि आता त्याची अंमलबजावणी ही चालू होईल, चालू झालेलीच आहे म्हणा. परंतु आता जर इथून पुढं जर गुरु लोकांनी जर असं केलं तर तुमची टेस्टच्या टायमाला जरी साहेबांना टेस्ट घेतली तरी ती तुमची लायसन ही फेल होतील, हे मात्र तुम्ही लक्षात ठेवा. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा आणि शिकाऊ परवाने घर बसल्या काढा संगणकाच्या माध्यमातून आणि तुमचा कॅमेरा चालू करा. धन्यवाद.